कोजाराम याचा विवाह ममताशी झाला होता. ममता कोजारामची पत्नी बनून आली असली तरी तिच्या चेहऱ्यावर खुशी नव्हती. तिच्या चेहऱ्यावरची नाराजी सगळ्यांना स्पष्ट दिसत होती. पण नुकतेच लग्न झाले आहे, आईवडिलांची घर सोडून ती नव्या घरात आली आहे, त्यामुळे तिला करमत नसेल असा समज कोजारामने करून घेतला. ममता सडपातळ बांध्याची सावळ्या रंगाची होती. चार चौघात उठून दिसणारे रूप तिला लाभले होते. तिच्या या मोहक रूपावर कोजाराम खुश होता. तिला आनंदित ठेवण्याचा त्याचा प्रयत्न सुरू होता. पण तिच्या चेहऱ्यावर काही आनंद दिसत नव्हता. दिवसभर तो कामात असे. रात्रीच्या एकांतात तो तिला मिठीत घेऊ लागला. सुरुवातीला तिचे संकोचणे त्याला स्वाभाविक वाटत होते, त्यामुळे तोही तिच्या मनाप्रमाणे वागत होता. नंतर मात्र ती आपल्याला टाळत आहे असे त्याला वाटू लागले. एकांतात ती मिठीत येत नाही, काम क्रीडेला प्रतिसाद देत नाही हे लक्षात आल्याने त्याची चिडचिड होऊ लागली. तर तिचीही चिडचिड सुरू झाली होती. तिच्या मनात नेमके काय आहे याचा अंदाज कोजारामला येत नव्हता. ममताला कोजाराम नको होता. तिच्या मनात तिच्या जवानीला फुलवणाऱ्या प्रियकर दशरथशिवाय दुसरा कशाचाच विचार येत नव्हता. राजस्थान येथे राहणाऱ्या दशरथ मेघवाल हा तिच्या नात्यातील तरुण होता. तो नेहमी तिच्या घरी जात येत असे. ती वयात आली, तिच्या शरीरावर जवानीच्या खुणा दिसू लागल्या, तेव्हा त्यावर नजर फिरवणारा दशरथ होता. त्याने तिला तिच्या जवानीची ओळख करून दिली होती. तिच्या नाजूक शरीराला पहिला स्पर्श केला तेव्हा ती घाबरून पळाली होती. पण नंतर मात्र तिला तो स्पर्श हवा हवासा वाटू लागला. तर दशरथ तिच्या जवानीवर फिदा झाला होता. तो तिला मिठीत घेण्याची संधी शोधत होता. तीही संकोचत का असेना त्याच्याशी बोलू लागली. तिचे हे बोलणे लाजणे म्हणजे प्रतिसादच आहे हे दशरथने ओळखले. त्याला ती हवीच होती. तो तिच्याशी जास्तच लगट करू लागला. तिच्याकडूनही प्रतिसाद मिळू लागला. एकमेकांना चोरटे स्पर्श करता करता त्यांच्या मनातील कामुकता वाढत गेली. एका बेसावध क्षणी दोघे एकमेकांच्या मिठीत शिरले आणि दोघांनी कामक्रीडा सुरू केली. तो पहिला प्रणय तिच्या मनात कायमचा कोरला गेला आणि दशरथ तिच्या जीवनाचा आयुष्याचा सोबती बनला. आयुष्यभर एकमेकाला असेच प्रेम देत राहू, सुख देत राहू असा विचार त्या दोघांनीही केला होता. ते पती पत्नीप्रमाणे वागत होते. संधी मिळेल तेव्हा शरीर सुखाचा आनंद घेत होते. सारे सुरळीत सुरू होते. पण ती विवाहयोग्य झाली आणि तिच्या घरच्यांनी तिच्यासाठी स्थळ बघण्यास सुरुवात केली. तिने दशरथला हे सर्व सांगितले, पण त्याने काही हालचाली केल्या नाही. दरम्यान तिच्यासाठी कोजारामचे स्थळ आले. ते स्थळ तिच्या पालकांना पसंत पडले आणि तिचे लग्न झाले. ममता कोजारामची पत्नी झाली. कोजाराम तिला भरभरून प्रेम देत होता, सुख देत होता, पण तिच्या मनातील दशरथ मात्र जात नव्हता. ती दशरथसाठी झुरत होती. तिकडे तिचे लग्न झाल्यानंतर दशरथही अस्वस्थ झाला होता.
आता तिच्याकडून सुख मिळणे बंद झाल्याने तिचा विरह त्याला सोसवत नव्हता. दोघांच्याही मनातील वासना कमी झाली नसल्याने ते एकमेकांच्या संपर्कात होते. कोजाराम आता तिचा पती असल्याने ती दशरथबरोबर काहीच करू शकत नव्हती. तिचा पतीच तिच्या सुखात अडसर होता हे ती आणि दशरथ दोघांनीही ओळखले. आता हा अडसर दूर कसा करायचा याचा विचार ते करत होते. तेव्हा तो मेला पाहिजे तरच नाते तुटणार यावर त्या दोघांचे एकमत झाले. पण तो मरणार कसा हा मोठा प्रश्न होता. समजा त्याला आपण मारले तर आपण तुरुंगात जाऊ अशी भीती त्या दोघांनाही होती. यावर काहीतरी उपाय केलाच पाहिजे. साप तर मेला पाहिजे आणि काठीही तुटता कामा नये असे काहीतरी केले पाहिजे. खूप विचार केल्यानंतर त्यांनी एक प्लॅन आखला. यामध्ये त्याचा काटा तर काढायचाच, पण त्याबद्दल कोणाला संशय येऊ द्यायचा नाही असे हे कारस्थान होते. ममता माहेरी गेली. तिकडे दोन चार दिवस राहिली. ती माहेरी गेल्याने कोजारामला तिची आठवण येत होती. तो तिला नेहमी फोन करत होता, तिची विचारपूस करत होता. तीही त्याच्याशी गोड बोलत होती. बोलता बोलता तिने त्याला माहेरी भेटायला बोलवले. तिने बोलवले म्हटल्यावर कोजाराम लगेचच तयार झाला. कधी एकदा बायकोला भेटतो असे त्याला झाले होते. हातातील सगळे कामे आवरून तो सासरवाडीला निघाला. दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी तो घरातून वडिलांना सांगून बाहेर पडला. रात्री सासरवाडीतच जेवण करून तो तिथेच वस्तीला राहणार होता. घरातून बाहेर पडताच त्याने बायको ममताला फोन करून मी येत आहे असे सांगितले. त्याला माहीतच नव्हते की त्याने बायकोला नाही तर मृत्यूलाच आपण येत असल्याची खबर दिली आहे. कारण तिकडे कोजाराम घरातून बाहेर पडल्याची माहिती ममताने दशरथला दिली. हे सगळे प्लॅनिंग होते. दशरथ तयारच होता. तो आणि त्याचा साथीराम जयपाल हे दोघे सज्जच होते. ते दोघे मोटरसायकलवरून गावातून बाहेर पडले. दशरथने कोजारामला फोन केला. ममताच्या माहेरचा नातेवाईक म्हणून कोजाराम दशरथला ओळखत होता. त्यामुळे त्याने सांगितले की मी ममताला भेटण्यासाठी निघालो आहे. तेव्हा दशरथ म्हणाला, आम्ही तिकडेच येणार आहे, तुम्ही कुठे आहे तिथेच थांबा, आम्हीही येतो. कोजारामने त्याला आपण कुठे आहे हे सांगितले आणि त्याची वाट पाहत थांबून राहिला. काही वेळाने मोटरसायकलवरून दशरथ आणि त्याचा साथीदार जयपाल हे दोघे तेथे आले. फलोदी या गावाजवळ त्यांनी कोजारामची भेट घेतली. बोलता बोलता दशरथने कोजारामला दारू पिण्यास जाऊ का असे विचारले. दारू म्हटल्यावर कोजाराम तयार झाला. कोजाराम, दशरथ आणि जयपाल हे तिघेही एकाच वयाचे होते, तरुण होते, एकमेकांना ओळखत होते. त्यामुळे दारूची पार्टी त्यांच्यासाठी काही नवीन नव्हती. मस्तपैकी दोन दोन पेग मारायचे आणि घरी जायचे असे कोजारामला वाटले. पण त्याला पुढे काय वाढून ठेवले आहे याची जाणीवच नव्हती. तो तयार झाला आणि मग आडबाजूला प्यायला बसायचे असे त्यांनी ठरवले. दशरथने कोजारामला कालव्यालगतची जागा सुचवली. कोजाराम तयारच झाला. मग ते दोघेजण कालव्यालगतच्या रिकाम्या ओसाड जागेत जाऊन बसले. हा परिसर निर्जन होता. तिथे त्या तिघांशिवाय कुणीच नव्हते.
त्यामुळे सगळे काही प्लॅननुसार होत असल्याने दशरथ खुश होता. तो सावधपणे पुढचा डाव खेळत होता. दारूच्या बाटल्या काढून दशरथने समोर ठेवल्या. जयपाल आणि कोजाराम यांनी ग्लास घेतले. तिघांनीही ग्लासमध्ये दारू ओतून घुटके घेण्यास सुरुवात केली. गप्पा गोष्टी करत ते दारू पित होते. दरम्यान पाणी संपले. तेव्हा दशरथने कोजारामला सांगितले, जरा कालव्यातून बाटली भरून पाणी आणणार का? त्यावर कोजाराम उठला आणि बाटली घेऊन कालव्याकडे निघाला. तो नशेत आडखळत चालत होता. दशरथने जयपालला इशारा केला, तोही सज्ज झाला. दशरथ आणि जयपाल हे दोघे कोजारामच्या पाठोपाठ चालू लागले. दबक्या पावलाने ते निघाले होते. कोजाराम कालव्यात उतरला आणि बाटली पाण्यात बुडवू लागला. ही संधी साधत दशरथ आणि त्याचा साथीदार जयपाल यांनी कोजारामला पाण्यात ढकलले. कोजाराम पाण्यात पडला. तो गटांगळ्या खाऊ लागला. एकतर त्याला पोहता येत नव्हते, त्यातच दारूची नशा चढली होती. त्याला हातपाय मारता येत नव्हते. तो कालव्यात बुडून गेला. तो आता पाण्यातून जिवंत बाहेर येणार नाही याची खात्री पटल्यानंतर दशरथ जयपालसह तिथून निघून गेला. सासरवाडीला निघालेल्या कोजाराम दारूच्या नशेत कालव्यात बुडून मयत झाला असा एकूण बनाव तयार झाला होता. त्यामुळे ममता दशरथ आता निवांत झाले होते. त्यांच्या प्रेमातील अडसर दूर झाला होता आणि याची कोणालाच कानोकान खबर लागली नव्हती. मुलगा घरातून बाहेर पडला पण सासरवाडीला गेलाच नाही हे ऐकून काळजीत पडलेल्या कोजारामच्या वडिलांनी पोलीस ठाणे गाठले. मुलगा चार दिवसापूर्वी बेपत्ता झाल्याची तक्रार दिनांक पंचवीस फेब्रुवारीला नोंदवली. पोलीस शोध घेत होते पण कोजाराम सापडत नव्हता. दिनांक एक मार्च रोजी त्याचा मृतदेह कालव्यात सापडला. तो दारू पिऊन पाण्यात बुडून मयत झाला असावा असे चित्र असले तरी पोलिसी डोक्यात संशयाचा किडा वळवळला. तो एकटा दारू पिण्यासाठी या निर्जन ठिकाणी येणार नाही, त्याच्याबरोबर नक्कीच कुणीतरी होते. मग जो कुणी सोबत होते त्याने त्यावेळी पोलिसांना किंवा कोजारामच्या नातेवाईकांना का कळवले नसेल या प्रश्नाला उत्तर नव्हते. त्यामुळे पोलिसांनी कोजारामच्या मोबाईलचे कॉल डिटेल तपासले तेव्हा त्याच्या फोनवर आलेला शेवटचा कॉल दशरथचा असल्याचे उघड झाले. त्यानंतर कोजाराम बेपत्ता झाला त्या रात्रीचे लोकेशन ट्रेस केले तेव्हा घटनास्थळी दशरथचा मोबाईलही दिसत होता. आता पोलिसांनी दशरथवर लक्ष केंद्रित केले. दशरथचे कॉल डिटेल तपासले तेव्हा पोलीस चक्रावून गेले, कारण तो सातत्याने कोजारामची पत्नी ममताच्या संपर्कात असल्याचे दिसून आले. कोजारामने ममताला कॉल केला, त्यानंतर लगेचच ममताने दशरथला कॉल केल्याचे दिसले. त्यानंतर काही वेळाने दशरथने कोजारामला कॉल केला होता, तर रात्री उशिरा ममताला कॉल केला होता. हे सगळे धागे पोलिसांनी जुळवले. कोजाराम कालव्यात बुडून मेला नाही तर त्याला बुडून मारला हे स्पष्ट दिसत होते. पोलिसांनी दशरथला ताब्यात घेतले. त्याच्याकडे कसून चौकशी केली तेव्हा तो घटना घडली त्या दिवशीचा तपशील सांगू शकला नाही. ममताच्या तो का संपर्कात होता याचेही उत्तर देऊ शकला नाही. तेव्हा मात्र पोलिसी खाक्या दाखवण्यात आल्या. त्याला फार काळ सत्य लपवता आले नाही.
त्याने सगळा घटनाक्रम पोलिसांसमोर उघड केला. त्याने दिलेल्या माहितीनंतर पोलिसांनी त्याच्यासह ममता आणि जयपाल यांनाही बेड्या ठोकल्या. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी Kalam तीनशे दोन या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा.